सोनेरी पान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत अस्तित्व या कथेचा भाग आठवा. मागच्या भागात आपण वाचले, आकाशने समजावल्यामुळे दिलीपराव माधवरावांना आपला निर्णय कळवल्यानंतर मंजिरीताई आपल्या घरी जाण्याचे ठरवतात. आता पुढे. हे बघ शालिनी, आता जे काही ठरलंय ते आपलं नशीब समज. अगं आता माझ्या पसंतीची मुलगी या घरात आली असती तर माझ्या एवढा आनंद कोणाला झाला असता का? पण आपल्या नशिबात तसं नव्हतं. उगाच आता तोंड पाडून बसू नको आणि सारखं सारखं मला सांगशील का असे म्हणत त्या मुलाच्याही मागे लागू नको. तू मोठी आहेस, तुलाच आता समजून घेतलं पाहिजे. त्याच्या मागे ऑफिसचीही बरेच कामं असतात. उगाच कटकट करून परिस्थिती बिघडू नकोस. मंजिरीताई शालिनीताईंना समजावत होत्या. यावर शालिनीताईंनी काही प्रतिसाद दिला नाही. हे पाहून मंजिरीताई पुढे म्हणाल्या, काय म्हणते मी, येतंय ना लक्षात? हो ताईसाहेब, आले लक्षात. असेही मी काही म्हटले तरी कोणाला काय फरक पडतो? झालं, असं बोलले की संपलं सगळे. नाही ना काही फरक पडत, मग कशाला उगाच कटकट करायची? मंजिरीताई म्हणाल्या. झालंय का तुझे, निघायचे का? माधवरावांनी आपल्या बहिणीला विचारले. हो, तुझीच वाट बघत होते. मी कधीची तयार आहे. आकाश कुठे गेलाय? त्याला माहीत होते ना तू जाणार आहे ते? माधवराव म्हणाले. अरे त्याचे काम होते, विचारूनच गेलाय मला. चल निघू आपण. माधवराव आणि मंजिरीताई गेल्या. शालिनीताई घरी एकट्या होत्या. घडलेल्या गोष्टीमुळे नाराज होता. नवरा तर नवरा, पण मुलगासुद्धा मला काही सांगत नाही. स्वतःशीच बोलता बोलता त्यांच्या डोळ्यातून अश्रू उघडले. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. कोण असेल आता? आकाश असेल का? हा विचार करत त्यांनी दरवाजा उघडला आणि समोर बघून, अगं बाई सुलभा, तू तर उद्या येणार होतीस ना? आत येत शालिनीताई म्हणाल्या. त्यांच्या मागोमाग सुलभाही आली. सुलभाताई अनेक वर्षापासून शालिनीताईंकडे घरकाम करत होत्या. पंधरा वीस दिवसांच्या सुट्टीनंतर त्या आज आल्या होत्या. मग कसं झालं पुतणीचं लग्न? चंग चांगलं झालं. अहो आवरलं सारं समद्यांनी लवकर, म्हणून मग आलो लवकर. एक तासभर झाला येऊन. म्हणलं आधी एक चक्कर मारून तुम्हासनी सांगावा, उद्यापासून येईन मी कामावर, म्हणून आले. एवढं बोलून सुलभा पुढे म्हणाली, पण तुम्हाला काय झालं? चेहरा कमून उतरलाय? काही नाही, डोकं दुखतंय जरा. आता आलीच आहे तर जा, एक कप कडक चहा करून आण.
आत्ता आणते, असे म्हणून सुलभा किचनमध्ये गेले. इकडे मंजिरीताईंना सोडवायला जाताना माधवरावांनी आकाशचा विषय काढला. मंजिरीताईंनी त्यांना जे घडले ते सर्व सांगितले होते. असे आहे तर. पण त्याला हे आम्हाला सांगायला काय झाले होते? माधवराव मंजिरीताईंना म्हणाले. हे बघ, मुलं प्रत्येक गोष्ट आईवडिलांना सांगत नाही, पण बाहेरच्यांना सांगतात, मंजिरीताई म्हणाल्या. हे ऐकल्यावर तू कधीपासून बाहेरची झाली? माधवराव त्यांना म्हणाले. तेच रे, समजून घे. मी सांगितले ना तुला, फक्त शालिनीला काही इतक्यात सांगू नकोस. एकदा लग्न पार पडलं, त्याचं ऑफिसचं काम झाल्यावर सांग. चला, म्हणजे या लग्नाने काहीतरी तर चांगलं घडेल. मला वाटलं होतं सगळीकडून आपले हात रिकामेच राहतील. पुढे ते म्हणाले, आकाश तसा त्याच्या करिअरच्या बाबतीत खूप सिरियस आहे हे मला माहीत होते, पण तो असं काही करल असं वाटलं नव्हतं. अरे आजकालची मुलंही लगेचच लढायला उठतात, थोडासुद्धा कमीपणा घेत नाहीत. त्या पुढे म्हणाल्या, माधवा, हे सगळं जाऊ दे, पण आता लग्न जोरदार झालं पाहिजे हां. हो तर, जोरदारच करणार, माधवराव हसत म्हणाले. बाईसाहेब, आज कुणी पाहुणं आले होते का? लय भांडे पडलेत म्हणून विचारलं. सुलभा शालिनीताईंना म्हणाली. हो, ताईसाहेब आल्या होत्या. दोन तीन दिवस होत्या, आत्ताच गेल्या आहेत. साहेब त्यांनाच सोडवायला गेले आहेत. असं व्हय? बरं, चहा झाल्यावर भांडे घासून टाक आणि जा घरी. आज मी आणि आकाशच आहे जेवायला. जास्त काही करायचे नाहीये. उद्या सकाळी लवकर ये. बरं बरं. एवढं बोलून सुलभा किचनमध्ये जाणार तेवढ्यात परत बेल वाजली. आकाश असेल, शालिनीताई म्हणाल्या. मी बघते, म्हणत सुलभा दार उघडण्यासाठी गेली. अरे सुलभा मावशी, तुम्ही कधी आल्या? आकाश सुलभाला पाहून म्हणाला. आत्ताच आले. एवढं बोलून आकाशवरती त्याच्या रूममध्ये जाण्यासाठी निघाला. तेवढ्यात त्याचे लक्ष शालिनीताईंकडे गेला. तो परत मागे वळून शालिनीताईंकडे गेला. आई, काय झाले तुला? अशी का बसली आहेस? काय होणार आहे मला? डोकं दुखतंय जरा म्हणून शांत बसले आहे. तू जा तुझ्या रूममध्ये, काम असतील तुला. माझ्याशी बोलायला इथे कोणाला वेळ आहे?
आई, असं का बोलतीस? लग्नाबद्दल सोडून बाकीचे काहीही बोल, माझ्याकडे वेळच वेळ आहे. आकाश आईच्या मांडीवर डोकं ठेवत म्हणाला. मांडीवर लेकाने डोकं ठेवताच शालिनीताईंच्या डोळ्यातून अश्रू उघळले. नकळत त्यांचा राग गळून पडला आणि त्यांचे मायेचे हात आकाशच्या केसातून हळूवार फिरू लागले. आईने हात फिरवल्याबरोबर आकाशने डोळे मिटून घेतले आणि तो म्हणाला, आई, आधी करत होती तशी चंपी करून दे ना आज डोक्याची. बरं देते, असे म्हणून शालिनीताईंनी सुलभाला तेलाची बॉटल आणायला सांगितली. क्रमशः शालिनीताई वेळ बघून विचारतील का आकाशला की आपल्या चतुराईने आकाश आईची समजूत काढेल? वाचू पुढील भागात. श्रोते हो, या कथेचे इतर भाग वाचण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद.